पाचोरा भडगाव तालुक्यात आगामी प्रत्येक निवडणुकीत भाजपाचे वर्चस्व असेल. माननीय माजी आमदार दिलीपभाऊ वाघ. गेल्या अनेक वर्षांपासून वाघ परिवार समाजकारणासाठी राजकारणात सक्रिय आहे. गेल्या 25 वर्षात राष्ट्रवादीच्या चिन्हावर 4 विधानसभा निवडणुका लढलो. यावेळी पक्षाची उमेदवारी न मिळाल्याने नाईलाजाने अपक्ष लढावे लागले. युती सरकारने हाती घेतलेली विकासात्मक धोरणे, लाडकी बहीण योजना यामुळे निकालाचा अंदाज आला व पराभव समोर दिसत असल्याने मी बाजूला झालो. समाजाची प्रगती व विकास याच धोरणांच्या आधारे आमचे आतापर्यंतचे राजकारण राहत आले असल्याने व राज्यात मोठ्या प्रमाणात राजकीय उलथापालथ झाल्याने तसेच राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेनेत दोन गट पडल्याने कार्यकर्ते संभ्रमात होते. आपण कुठे व कसे राहावे, विरोधात किती दिवस राहायचे या विचाराने कार्यकर्त्यांनी भाजपात जाण्याची गळ घातली. कार्यकर्त्यांचा आग्रह व विकासाचा ध्यास पूर्णत्वासाठी भाजपात प्रवेश केल्याचे माजी आमदार दिलीपभाऊ वाघ यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. शुक्रवार दिनांक 30 रोजी दुपारी दिलीपभाऊ वाघ यांनी आपल्या निवासस्थानी भाजपात प्रवेश संदर्भात भूमिका स्पष्ट करण्यासाठी पत्रकार परिषद घेतली. यावेळी पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्थेचे चेअरमन नानासाहेब संजय वाघ, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष मधुकर भाऊ काटे, दत्ता आबा बोरसे, रमेश वाणी, कांतीलाल भाऊ जैन, डॉक्टर शांतीलाल तेली, प्रकाश पाटील, ॲडव्होकेट अविनाश सुतार, सतीश चौधरी, विनय जकातदार, शिवदास पाटील, वासुअण्णा महाजन, नंदूबापू सोमवंशी, प्रदीप पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष गोविंद शेलार, अनिल पाटील, विजय पाटील, सनीभाऊ वाघ, प्रताप चौधरी, अरुण पाटील, किशोर संचेती, रणजित पाटील, भगवान मिस्त्री, सुनील पाटील, प्राध्यापक डॉक्टर माणिक पाटील, राजेंद्र पाटील, अरुण पाटील, अनिल पाटील, सुदाम वाघ, भागवत मालपुरे इत्यादी उपस्थित होते. भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष मधुकर काटे यांनी उपस्थितांचे स्वागत करून मुंबई येथील प्रवेश सोहळ्याबाबत माहिती दिली. यावेळी बोलताना माजी आमदार दिलीपभाऊ वाघ यांनी स्पष्ट केले की बाजार समिती, नगरपालिका, शेतकरी संघ, PTC शिक्षण संस्था, राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी व संचालकांसह वाघ परिवाराचे समर्थक, हितचिंतक अशा सुमारे 200 पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मुंबई येथे भाजपात प्रवेश केला. गेल्या 25 वर्षांपासून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस सोबत होतो. 4 निवडणुका लढलो. यावेळी अपक्ष म्हणून उमेदवारी केली, परंतु निवडणूक रिंगणात असताना वेगवेगळे संकेत मिळाल्याने त्यामुळे बाजूला झालो. आमदार व नगराध्यक्ष म्हणून शहरासह मतदारसंघाचा गत काळात प्रचंड विकास केला. विकासाचा ध्यास हेच आमच्या राजकारणाचे सूत्र आहे. परंतु सत्तेपासून दूर राहावे लागल्याने विकास व निधी यासाठी प्रचंड अडचणी येत होत्या. कार्यकर्ते सैरभैर झाले होते. भाजपाकडून प्रवेशासंदर्भात आलेली आग्रही मागणी विचारात घेऊन कार्यकर्त्यांनी भाजपात जाण्याची गळ घातल्याने भाजपात प्रवेश केला आहे. येत्या काळात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, शेतकी संघ इत्यादी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असून या निवडणुकांमध्ये पक्षाच्या आदेशाप्रमाणे एक दिलाने काम करू. भाजपाचा एकतर्फी प्रभाव सिद्ध करण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली.
येणाऱ्या निवडणुकीत संपूर्ण ताकदीनिशी लढून क्रमांक 1ची भाजपची सत्ता मिळवण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. विनय जकातदार, मधुकर भाऊ काटे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. त्यावेळी पत्रकारांच्या आगामी निवडणुका व लढत या प्रश्नाला उत्तर देताना दिलीपभाऊ यांनी स्पष्ट केले की भाजप हा केंद्रापासून राज्यापर्यंत, राज्यापासून ते गल्लीपर्यंत सत्ताधारी पक्ष आहे आणि यामध्ये कोणतेही निर्णय हे पक्षश्रेष्ठींचे महत्त्वाचे असतात. पक्षाकडून जो आदेश प्राप्त होईल तो आदेश आम्ही मान्य करू, अशा पद्धतीने निवडणुका लढवू. अमोलभाऊ शिंदे यांच्या सक्रिय सहभागासंदर्भात दिलीपभाऊ यांनी स्पष्ट केले की माझ्या प्रवेशाने कोणीही नाराज नाहीत आणि मी भाजपा सक्रिय झाल्यापासून भाजपच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांपासून ते ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांपर्यंत सर्व समवेत काम करणार आहे. त्यामुळे कोणी नाराज राहील असे मला वाटत नाही, असेही प्रामुख्याने पत्रकार परिषदेचा समारोप करताना त्यांनी सांगितले. समारोप प्रसंगी नंदू बापू सोमवंशी यांनी आभार मानले. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.